हेलो मित्रांनो, गुड मॉर्निंग, तुम्हा सर्वांना नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्वजण? तर आज मी रूममध्ये बसलेलो आहे मस्तपैकी निवांतपणे. आता हे एप्रिल महिना चालू आहे आणि बाहेर ऊन पण जास्तीत जास्त पडलेलं आहे मित्रांनो. कारण की सध्या आता फिरायला बाहेर म्हणलं तर आज उन्हाचं बाहेर निघू वाटत नाही आपल्याला आणि रूमवरच असं राहावं वाटते आणि बाहेर जर गेलं तर ऊन लागण्याची पण शक्यता असते. तर आज मी रूमवरच आहे मित्रांनो. तर बघा, तर आज माझ्या मुलीने हे चॉकलेट आणलेलं आहे खाण्यासाठी आणि तिनं पण खाल्ली आणि मला पण एक दिलं आहे. हा मिल्क चॉकलेट आहे मित्रांनो. तर चला माझ्या मुलीला पण दाखवतो तुम्हाला. तर बघा मित्रांनो, सोनालीने हे चॉकलेट आणलेले आहेत बघा. आणि किती किती आणली सोनाली चॉकलेट? पाच रुपयाचे पाच आणले. म्हणजे मिल्क चॉकलेट आहे मित्रांनो, एकदम नंबर, मस्त खायला पण छान वाटतात एकदम मस्त. तर सोनाली आमची असेच रोज रोज पाच रुपयाचे दहा रुपयाचे रोजच चॉकलेट आणते आणि रोज खाते. तिला चॉकलेट खाण्याची खूप जास्तीत जास्त आवड आहे, म्हणून ते चॉकलेट रोज आणून खाते. असे खूप प्रकारचे चॉकलेट खाते बरं, मिल्कवाले आणि मँगोवाले, जे खूप अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत ते तसे चॉकलेट आणून तिथे खात असते रोज रोज. आणि कुल्फी आपण खाते बरं तिने सोनाली आमची बघा, सोनाली कुल्फी आपण रोज खात असते. म्हणजे मलाई कुल्फी, आईस्क्रीम असे खूप सारे खात असते रोज. इकडे जो ठेलावाला येत असतो आणि ते तिथे घेऊन खाते. तिला चॉकलेट, आईस्क्रीम, कुल्फी खाण्याची खूप आवड आहे तिला. तर बघा सोनाली आमची खुश आहे. तर मित्रांनो, मी पुण्यात असतो, पुण्यामध्ये हिंजेवाडीला. तर इथे इकडे मी कामाला आहे बऱ्याच वर्षापासून, कमीत कमी दोन हजार अकरापासून ते आता सध्या दोन हजार तेवीस चालू आहे. मला खूप वर्ष व्हायला येते पुण्यात राहून. तर इकडंच असतो मी कामाला. आणि काम मी कंपनीमध्ये काम करतो, एम I D C येथे. तर मित्रांनो, तुम्हाला पण जर काम करायचं असेल इकडं पुण्याच्या अशा ठिकाणी येऊन एम I D सीमध्ये, तर तुम्ही पण येऊ शकता. आणि खूप वेगवेगळ्या प्रकारच्या कंपन्या आहेत तशा बघितल्या तर आय टीवाल्या काही कंपन्या आहेत आणि हार्डवेअर हार्डवेअरच्या पण खूप अशा हार्ड कामवाल्या पण कंपन्या खूप आहेत. तर तुम्हाला जशा पाहिजे तशा तर त्या कंपनीत तुम्ही काम करू शकता. इकडे मस्तपैकी पगार पण पडतो मित्रांनो आणि तुम्ही इकडे कामाला येऊ शकता. तर तुम्हाला जिथं मी राह राहत असतो ज्या सोसायटीत, तिथे जे पाठीमागचा तुम्हाला एरिया आहे ते तुम्हाला दाखवतो मी. चला बघा मित्रांनो, हा आहे पाठीमागचा एरिया. बघा, हे इकडे I T company आहे आणि इकडे हिंजेवाडी चौक आहे मित्रांनो. आणि इकडे जे आहे phase one, phase two, phase three इकडे जाणारा जो मार्ग आहे इकडे जातो. तर इकडे पूर्ण I T park area आहे मित्रांनो. बघा, तर एम I D C पण इकडेच आहे मित्रांनो. एम I D C झाल्यानंतर पलीकडे जे आहे फेज टू, फेज थ्री आहे मित्रांनो. आम्ही जे इथे असता इथे हा फेज वन आहे मित्रांनो. तर बघा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, आमची सोनाली इथे उभा टाकली आहे गॅलरीमध्ये. बघा, सोनाली आमची गॅलरीमधून पलीकडे जे वाहनं चालले ते बघत आहे. रोडवरती जे वाहनं चालू आहेत तिकडे बघत आहे मित्रांनो गॅलरीतून. तर मित्रांनो तुम्हाला मी पाठीमागचा एरिया दाखवला आहे आताच. आणि मित्रांनो सध्या आता ऊन पण जास्त प्रमाणात तापत आहे आणि हा एप्रिल महिना आहे मित्रांनो. तर तुमच्याकडं पण ऊन जास्तीत जास्त असेलच, तर नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्ही कोणकोणत्या गावाहून बघत आहात माझा व्हिडिओ, ते पण नक्की कमेंटमध्ये सांगा. माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतो काय नाही ते पण कमेंटमध्ये नक्की लिहा मित्रांनो. आणि तुमच्याकडं पाणी पाऊस वगैरे सध्या अवकाळी पाऊस पडत असेल, पिकाचं पण फार नुकसान होत असेल मित्रांनो. तुमच्या शेतीतील खूप असे पीक वेगवेगळ्या प्रकारचे खूप गारांनी नाश झालेच असतील. तर सध्या महाराष्ट्रात खूप प्रमाणात पाऊस पडत आहे कुठे कुठे असा. तर आपल्या या पुणे ठिकाणी पण अजून दोन ते तीन वेळेस पाऊस पडला आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि आवडला का नाही नक्की कमेंटमध्ये कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण की माझे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही असेच बघत राहा आणि नक्कीच सपोर्ट करा मित्रांनो. तुम्ही मला सपोर्ट नाही करत. आणि यूट्यूब सरला मी जे सांगतो, एक एक रिक्वेस्ट माझी आहे यूट्यूब सरला, आणि तो माझे व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करत नाही, तो जास्तीत जास्त माझे व्हिडिओ व्हायरल करावे आणि मला सपोर्ट द्यावे. तर चला आजचा व्हिडिओ इथंच आपण थांबूया. तर जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.